एक नारी सबपे भारी, कळेल तुम्हाला. सुरुवात रम्यापासून होणार आहे संभाजीनगरच्या. रम्याला म्हणा लपू नको बरं का, लपू नको म्हणावं फक्त. आज काही लोक येणार आहेत भेटायला मंत्रालयात, काय आश्वासन देतात ते बघूयात. न्याय नक्की मिळेल हे मात्र खरं आहे. बाकी तुमच्या बलाढ्य लोकांना देखो क्या होता है. किती गर्दी आहे ना आंदोलनाला, लोक बस मावत नाहीये तिथं. मला हेच तर दाखवायचंय ना की विकृत बुद्धीच्या लोकांच्या विरोधात मध्ये कुणी उतरणार नाही. कसं असतं माहितीये का, चांगली माणसं चिखलाला घाबरतात की नको त्या चिखलात दगड फेकला तर तो आपल्या अंगाला माखेल, पण चिखलाला मात्र त्याचा घमंड चढतो की हा मी किती डेंजर आहे बघा. हाच फरक आहे त्याच्यात आणि आमच्यात. तो चिखल आहे आणि चांगली लोक त्याच्या नादी लाग कुटुंबाची हेळसांड करतायत, त्यांच्या मुलीची, बायकोची, त्यांची, ज्या वेळेला याच्या विरोधात बोलण्यात येतं त्यावेळेला. त्यामुळे या सगळ्या गोष्टीला सर्वसामान्य कुटुंबातले लोक घाबरतात, पण संगीता वानखेडे घाबरत नाही. तिचं नाव घेऊ नका, मग लोक तिला सर्च करून बघतात, म्हणून तर मी तिचं नाव घेत नाही. तुम्ही कमेंट डिलीट करून टाका तुमची. तिचा अट्टा हाच तो आहे की तिचं नाव माझ्या लाईव्हला घ्यावं, म्हणजे तिचे वाढेल, व्ह्यूज वाढेल. तिचं दुसरं काही नाही, तिची माझी काही दुश्मनी नाहीये. हा राईट, thank you Pawar दादा. परत तिचं नाव घेऊ नका. आणि ज्यांना वाटत असेल ना ती चुकीचं आहे तर रिपोर्ट मारा तिथं जाऊन. हे अशा बायका त्यांनी माझ्या विरोधात उभ्या केलेल्या आहेत. बाकी ज्या चांगल्या बायका होत्या ना त्या बाजूला झालेल्या आहेत आता. त्या कुणीही माझ्या विरोधात बोलत नाही, कारण त्यांना कळून चुकलंय की चुकी कुणाची आहे. मी बोलत होते ते खरं आहे, कारण ज्या बायका माझ्यावर बोललेल्या आहेत त्या स्वतः फोन करून मला माफी मागतायत, ताई आमचं चुकलं होतं, आम्ही तुमच्या विरोधात बोललो होतो, त्यावेळेला आम्ही भावनिक झालो होतो किंवा आम्हाला असं वाटत होतं की हा माणूस आपल्यासाठी लढतोय आणि ही बाई का बरं. तर मला हेच दाखवायचं आहे की आम्ही दोघींनीच गड जिंकलाय बरं का. थोडंसं राहील, होईल लवकर पूर्ण.
परंतु याच्या व्यतिरिक्त
कारवाया चालू झाल्या आहेत कालपासून. कारवाया म्हणजे गुन्हे दाखल करणे. माझं म्हणणं आहे त्याच्या कॉफी जोपर्यंत माझ्या हातात येत नाही मी इथनं उठणार नाही.
एन्क्वायरीच्या यादीमध्ये नाही, कोणत्या कोणत्या मालमत्ता त्या ठेवींच्या मुलाखतीमध्ये
ज्या लोकांनी मला तपास पण लावलेत त्यांचे जोपर्यंत त्यांना उचलणार आहे तोपर्यंत त्यांचे अकाउंट डिलीट पण करणार नाही. हे सुद्धा मी त्यांना बोलतो, तोपर्यंत त्यांचे अकाउंट डिलीट करू नका सायबरच्या माध्यमातून, राहू द्या. अजून काय काय गरळ ओकतायत ना ती ओकू द्या, झालंय थोडंसं राहिलं. हेच मला दाखवायचं आहे की किती अत्याचार लावलाय जरांगेच्या सोशल मीडिया टीमने, किती गलिच्छ भाषेत महिलांना इतकं त्यांनी हॅरॅसमेंट करणं लावलं. हे थांबलं पाहिजे आणि हे कायदेशीररित्या कसं थांबेल ना हे आम्ही दोघी दाखवून देणार आहोत. दोघीच आहोत बरं का, कुणी नाही आमच्यासोबत.
पण कायदे आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान आमच्या सोबत आहे, त्याच्यामुळं आम्ही अजिबात घाबरत नाही. लक्षात ठेवा. हा, संविधानिकरित्या मागणी करा, 100% सरकारपर्यंत आपला आवाज पोहोचेल. आणि सगळ्यात महत्वाचं, सोशल मीडिया प्रत्येकाच्या हातात आहे आज, गरज नाहीये इलेक्ट्रॉनिक मीडियानेच आपलं प्रकरण उचलून धरावं. प्रत्येकाचं हे माझं चॅनल माझी मीडिया आहे, मी याच्या माध्यमातून सरकारपर्यंत माझा आवाज पोहोचवण्याचा प्रयत्न करते वारंवार आणि तो पोहोचतोय याची मला खात्री आहे. तर हरकत नाहीये, बघूयात आज काय होतंय ते.